भारत सरकारने एकोणीसशे नव्वदमध्ये एम आर पी म्हणजे किरकोळ विक्रीसाठी असलेल्या उत्पादनाच्या पॅकेजवर कायदेशीर मॅट्रोलॉजी कायद्याअंतर्गत कमाल किरकोळ किंमत मुद्रित करणे बंधनकारक केले ज्यामुळे उत्पादन छापील एम आर पीच्या अधीन होते म्हणजे छापलेल्या किमतीपेक्षा जर कमी वाढीव किमतीला जर वस्तू विकली गेली तर तो, तो गुन्हा मानला जायचा ज्यावेळेस एकोणीसशे नव्वदला ह्या मॅट्रोलॉजी अंतर्गत हा जेव्हा कायदा आला किंवा त्या टायमाला ग्राहकांचे कैवारे असल्याचा आव अनेक मंत्री महोदयांनी त्यावेळेस केला पण हळूहळू हे सर्व जी काही ग्राहकांकडं पाहण्याचा जो दृष्टिकोन होता किंवा एम आर पी जो जो काही मेट्रोलॉजी कायद्याअंतर्गत जी काही रचना केली होती ही नंतर लक्षात येऊ लागली आणि म्हणून एम आर पीच्या नेमक्या समस्या काय आहेत तर हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद या निमित्ताने आयोजित केलेली आहे एम आर पी जो जो कायदा आणला तो मॅक्झिमम रिटेल प्राइस पण एम आ आर पीचा कायदा आणत असताना उत्पादन मूल्यावर आधारित बाजारभाव असला पाहिजे त्या त्या माध्यमातून त्याच्यामध्ये कॉस्ट ऑफ प्रोडक्शन म्हणजे उत्पादनाची किंमत ठरवताना उत्पादना उत्पादनाला उत्पादना लागलेला खर्च वाहतुकीचा खर्च असेल कर आणि त्यासाठी एकूण त्याचा नफा असा मिळून याची गोळाबिरीज करून एम आर पी निश्चित झाली पाहिजे परंतु परंतु तसं बघायला मिळत नाही अनेक वस्तू सध्या बाजारामध्ये विक्रीला ठेवलेल्या आहेत आणि भरमसाठ किमतीला त्या वारेमाप किमतीनं विकल्या जात आहे एक पद्धतीनं एम आर पीचं लायसन म्हणजे लुटीचं लायसन आहे म्हणून अखिल भारतीय ग्राहक पंचायत सरकारकडं मागणी करते आहे एम आर पीचा कायदा बदला त्यासाठी अखिल भारतीय ग्राहक पंचायत त्यांना सुजाव देऊ शकते या दृष्टिकोनातून या देशातील सर्व येणाऱ्या नवीन सर्व संसद सदस्यांना याचा एक मसुदा तयार करा आणि त्या प्रत्येकाला अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचं काम जवळजवळ चारशे जिल्ह्यामध्ये भारतामध्ये चालू आहे प्रत्येक सदस्याला संसद सदस्याला निवेदन देऊन अखिल भारतीय ग्राहक पंचायत आग्रह धरत आहे यामध्ये एम आर पीसह उत्पादन किमती छापण्यासाठी कायदा करण्याची विनंती करणार आहे सरकारला एम आर पी प्रकाशित करण्यासाठी काही फॉर्म्युला तयार करावा आणि सर्व वस्तू वाजवी किमतीत बाजारात उपलब्ध होतील याची खात्री करण्यासाठी योग्य ती पावले उचलावीत एम आर पीसोबतच किमान पहिली विक्री किंमत छापणे बंधनकारक केले पाहिजे मी आता म्हणलं फर्स्ट सेलिंग प्राईज म्हणजे या ठिकाणी ही बॉटल दाखवलेली आहे ही बॉटलवरती जी प्राईज लिहिलेली आहे ती वीस रुपये आहे पण ह्याचा उत्पादन खर्च किती आला तर सर्वसाधारण ही बॉटलला जो काही पाणी आहे आपल्याला सर्वांना लक्षात आहे तर ह्याचा उत्पादन क्वास्ट जर दोन रुपये आले असेल फर्स्ट सेलिंग प्राईज जर ही जर पाच रुपयाला जर विकत जर असेल तर ह्याच्यावर वीस रुपये आहे तर ह्याच्यावरती ती फर्स्ट सेलिंग प्राईज छापा आणि मग तर्कसंगत पद्धतीने जरी वीस रुपये छापली गेली तरी लोक तर्काने ठरवतील ही वस्तू घ्यायची का अन्य कुठली वस्तू विकत घ्यायची असं या निमित्ताने मी सांगतो या ठिकाणी मेडमॅक्स नावाचे हे साबण साबण या ठिकाणी मी आपल्याला दाखवतो आहे हा मॅडमॅक्स साबणावरती प्राईज लिहिलेले आहे चाळीस रुपये परंतु जेव्हा मी आज सकाळी पत्रकार परिषद आहे म्हणून जेव्हा विकत घ्यायला गेलो तेव्हा त्यांनी ते सांगितलं साबणावर साबण फ्री म्हणजे चाळीस रुपयाला एक साबण त्याच्यावरती एक साबण घेतला म्हणजे हे झाले वीस रुपयाला प्रति साबण म्हणजे याची जी एम आर पी जी छापलेली गेली आहे ही ग्राहकाची लोट करणारी एम आर पी आहे म्हणून उत्पादन मूल्यावर कॉस्ट ऑफ प्रोडक्शन याच्यावर आधारित किंमत असली पाहिजे याच्यावर आधारित किंमत छापली पाहिजे आणि फर्स्ट सेलिंग प्राईज जी आता मी या निमित्ताने सांगितलं ती याच्यावरती छापली पाहिजे असा आग्रह धरण्याच्या दृष्टिकोनातून कारण सरकारकडे गेले तीस वर्षापासून अखिल भारतीय ग्राहक पंचायत देखील आग्रह धरत आहे अनेक ग्राहक मोठा आक्रोश करून सांगत आहे का ह्या पद्धतीचा ही, ही जी आहे ही जी काही लूट आहे ही एकमत पद्धतीची प्रचंड वारेमाप चिटिंग आहे ग्राहकांची आणि म्हणून ही जर चिटिंग जर थांबवायची जर असेल तर त्यासाठी ग्राहक पंचायतीनं सुजाव जो दिलेला आहे तो सुजाव जो आहे तो ग्राहक हा त्यासाठी कायदा करण्याचं काम केंद्र सरकारने केलं पाहिजे त्या दृष्टिकोन अखिल भारतीय ग्राहक पंचायत प्रयत्न करतच आहे परंतु ग्राहकांचा दबाव गट उत्पन्न करून संघटन शक्तीचा दबाव गट उत्पन्न जर झाला तर मला असं वाटतं निश्चितपणे कायदा येऊ शकतो कायदा येण्यापूर्वी फर्स्ट सेलिंग प्राईस जर लोकांना जर समजली तर निश्चितच लोकांचे होणारं शोषण जे आहे ते निश्चित थांबल्याशिवाय राहणार नाही असं या निमित्ताने मी आपणाला सांगू इच्छितो दुसरा एक महत्त्वाचा विषय प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सध्या जी लूट होते त्याच्यामध्ये एक मेडिसिनचा एक आवर्जून उल्लेख करावा लागतो प्रचंड मोठ्या प्रमाणात जर म्हटलं तर यामध्ये मी बी पीचं चेक मशीन जे आहे डॉक्टर मॉर्फिन कंपनीचं एम आर पी त्याच्यावरती आहे पंधराशे चौदा रुपये ऑनलाईन जेव्हा ते मागवलं त्याच्यावरती किंमत आहे किंमत तिला मिळते ते सातशे ते साडेसातशे रुपयाला किती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ही एम आर पी टाकून सर्वसामान्य ग्राहकाची लूट केली जाते जी औषधं बनवलेली आहेत भारतामध्ये नऊशे अनेक वेगवेगळ्या कंपन्यांची औषधं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत त्यामध्ये प्रत्येक कंपनीच्या औषधाची प्रक्रिया वेगळी असते त्यामुळे औषधाच्या किमतीच्या वेगळ्या असतात परंतु काही डॉक्टर सरकारने नऊशेहून अधिक कंपन्याला सम समप्रमाणात औषधी गोळ्या तयार करण्याचा परवाना परवानगी दिलेली आहे म्हणजे त्याचे कंटेंट एकच आहे परंतु त्याच्या किमती वेगवेगळ्या छापल्या जात आहेत आणि म्हणून मी या निमित्ताने सांगतोय का विटॅमिन डी विटॅमिन डी आता प्रत्येकाला डी जीवनसत्व ज्याचं का, का, कमी पडलेलं आहे अपराईज डी थ्री ही जी आहे त्याच्यावर एम आर पी आहे दोनशे बेचाळीस रुपये बासष्ट पैसे त्याच समघटकाची तेच औषध काइंड डी थ्री ती एकशे साठ रुपयाला आहे पित्ताची गोळी जर पाहिले ती एकशे साठ रुपयाला आहे पित्ताची गोळी जर पाहिलं ना पॅन फोर्टी त्याची आर पी आहे एकशे सत्तर रुपये आणि एक फोर्टी याच्यावर किंमत आहे छत्तीस रुपये आपणा सर्वांच्या लक्षात आलं असेल कितीपट चारपट रक्कम म्हणजे पित्ताची गोळी परंतु चारपट अशा पद्धतीनं रक्त रक्तवाढी इंजेक्शन जे आहे आता सांगितलं व्हिटॅमिन थ्री आहे कॅल्शियमच्या संदर्भात जे काही आहेत ब्लड प्रेशरसाठी तेलमा तेलमा या विषयावरती देखील ग्राहक पंचायतीने ऑनलाईन प सर्वेक्षण केलेलं आहे तेलमा तेलमा फोर्टी एम तेल एक आर पी आहे दोनशे सत्तावीस रुपये आणि मी काइंड ही चाळ फोर्टी एकशे एकोणतीस रुपयाला अशा पद्धतीने मेडिसिन क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणामध्ये एम आर पीमध्ये लूट झाल्याचे जा आपण बघायला मिळतो ही लूट कुठेतरी थांबली पाहिजे त्यासाठी आता ग्राहकांनीच तो जागा हो ग्राहक येव राजा ग्राहकाने जागा जर झालं उठता आपण अनमतीन उ आपण उठून राहिलं निश्चितपणे आपले प्रश्न निश्चितपणे सुटू शकतात अशी परिस्थिती आहे सरकार एम आर पी कायदा आणायला तयार नाही परंतु आता मीडियावाल्यांनी सर्व ग्राहकांनी आता हा आवाज उठवला पाहिजे आणि हा कायदा होत तोपर्यंत कुणी था थांबता उपयोगी नाही जनतेचा दबावघट उत्पन्न झाला पाहिजे असं या निमित्ताने मी या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्वांना कळकळीचं आवाहन कर